नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुटुंबात देखील 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती असेल तर अशा सर्व व्यक्तींना राज्य शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपये प्रत्येकी दिले जाणार आहेत. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, पात्रता काय लागते आणि कोणकोणती कागदपत्र लागतात याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना, आजी आजोबांना आणि आई वडिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती समजून घेऊया.
तर मित्रांनो, दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी ही योजना सुरू करण्याबाबत शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि या योजनेमध्ये 65 वर्षावरील जे काही नागरिक असतील त्या सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे लाभ प्रदान केला जाणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेतून जी काही मिळणारी रक्कम आहे त्या रकमेतून जे काही लाभार्थी आहेत त्यांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट आणि सर्वायकल कॉलर इत्यादी गोष्टी खरेदी करता येणार आहेत. आणि या योजनेअंतर्गत जे निधीचं हस्तांतरण आहे ते अशा पद्धतीनं केलं जाणार आहे. राज्य शासनामार्फत 100% अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिलं जाणार आहे आणि थेट लाभ वितरण म्हणजेच DBT प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी जे 3000 रुपये दिले जाणार आहे लाभार्थ्यांना, त्यासाठी सर्व नागरिकांचं ज्यांना ज्यांना लाभ मिळणार आहे अशा सर्वांच्या बँकेला त्यांचं आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यावर येतील. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास अल्पोहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थ्यांची नोंदणी, दस्तऐवज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांना थेट लाभ DBTद्वारे वितरित केला जाईल. हे लाभ वितरणाचं जे काम आहे ते नोडल एजन्सीकडे देण्यात येणार आहे आणि त्या नोडल एजन्सीला प्रति लाभार्थीसाठी 200 रुपये खर्च दिला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेची जी काही अंमलबजावणीसाठी जी काही एजन्सी नेमण्यात आलेली आहे तिचं नाव आहे नोडल एजन्सी. तर नोडल एजन्सीचं काम काय असेल ते आपण बघू. तत्पूर्वी समजून घ्या कागदपत्र कोणकोणती लागणार आहे. योजनेसाठी जी आवश्यक कागदपत्र आहे ती आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुकचा जो झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागतील, एक स्वयंघोषणापत्र लागेल आणि 5 नंबरचा जो कागदपत्र आहे त्यामध्ये म्हटलं आहे की शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, ज्यामध्ये तुमचं राशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल किंवा वेगवेगळी जी काही कागदपत्र तुमच्याकडे असेल ओळख पटवण्यासाठी, त्यापैकी कुठलंही एक कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागेल. आणि या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज जे करण्याची जी प्रक्रिया असेल ती ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्यासाठी एक नवीन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी काय म्हटलंय बघा, समजून घ्या. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन पोर्टल, स्वतंत्र नवीन पोर्टल जे आहे ते महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तूर्तास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सध्या सुरू नाही आहेत. 6 फेब्रुवारीला या योजनेचा GR आलेला आहे, परंतु या ठिकाणी ऑनलाईन अर्ज जेव्हा सुरू होईल तर त्याची माहिती आपल्या चॅनलवरती प्रकाशित केली जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा पोर्टल सुरू झाल्यावर त्याची माहिती देखील पाहणार आहोत. आणखी या योजनेबद्दल जर सविस्तर माहिती समजून घ्यायची असेल तर मित्रांनो बघा, नोडल एजन्सीकडे जे काम दिलं जाणार आहे त्यांना 200 रुपये प्रमाणे या ठिकाणी खर्च दिला जाणार आहे. आणि नोडल एजन्सीचं जे काम आहे ते काय आहे, पात्र लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करणे, आधार प्रमाणीकरण करणे आणि बँक खाते व आधार जोडणी यांच्याशी समन्वय साधणे आणि उरलेली जी काही रक्कम आहे 3000 रुपये ती थेट लाभ वितरण खात्याद्वारे वळती करणे इत्यादी कामं नोडल एजन्सीकडे दिली जाणार आहेत. मित्रांनो, या योजनेबाबत ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज सुरू होतील त्यावेळेस त्याची माहिती या चॅनलवरती तुम्हाला आम्ही प्रकाशित करू. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.